गाडी आहे mahindra जितो. गाडी उत्कृष्ट कंडिशनमध्ये आहे. गाडी त्वरित विक्रीसाठी उपलब्ध आहे. गाडी आकर्षक किमतीमध्ये द्यायची आहे. गाडी फक्त 27,000 किलोमीटर चाललेली आहे. गाडी डिझेलमध्ये आहे. गाडीचे रजिस्ट्रेशन 2023चे आहे. गाडी MH 12 म्हणजे Pune पासिंगमध्ये आहे. गाडीचे चारही टायर्स उत्तम कंडिशनमध्ये आहे. गाडी 100% नॉन ॲक्सिडेंटल आहे. तसेच गाडीचे सर्व डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत. गाडी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. गाडी फक्त घ्यायची आणि चालवायची. गाडीत एकही रुपयाचे काम नाही. गाडी ट्रान्सपोर्टच्या व्यवसायासाठी एकदम जबरदस्त आहे. Pune पासिंग असल्यामुळे या गाडीला भरपूर डिमांड आहे. गाडीवर 90% लोनसुद्धा करून दिले जाईल. गाडी प्रत्यक्ष बघायची असेल व गाडीची टेस्ट ड्राईव्ह घ्यायची असेल तर लवकरात लवकर ऑफिसला व्हिजिट करा. तसेच गाडी संदर्भात अजून माहिती हवी असेल व गाडीची किंमत जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आत्ताच कॉल करा. गाडी आहे टाटाची एस. उत्कृष्ट कंडिशनमधली गाडी त्वरित विक्रीसाठी उपलब्ध आहे. गाडी आकर्षक किमतीमध्ये द्यायची आहे. गाडी डिझेलमध्ये आहे आणि फक्त 82,000 किलोमीटर चाललेली आहे. गाडीचे रजिस्ट्रेशन 2017चं आहे. गाडी MH 12 म्हणजेच Pune पासिंगमध्ये आहे. गाडीचे चारही टायर्स उत्तम कंडिशनमध्ये आहेत. गाडी 100% नॉन ॲक्सिडेंटल आहे. तसेच गाडीचे सर्व डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत. गाडी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. गाडी फक्त घ्यायची आणि चालवायची. गाडीत एकही रुपयाचे काम नाही. गाडी ट्रान्सपोर्टच्या व्यवसायासाठी एकदम जबरदस्त आहे. Pune पासिंग असल्यामुळे गाडीला भरपूर डिमांड आहे. गाडीवर 90% लोनसुद्धा करून दिले जाईल. गाडी प्रत्यक्ष बघायची असेल व गाडीची टेस्ट ड्राईव्ह घ्यायची असेल तर लवकरात लवकर ऑफिसला व्हिजिट करा. तसेच गाडी संदर्भात अजून माहिती हवी असेल व गाडीची किंमत जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आत्ताच कॉल करा. गाडी आहे maruti carry. उत्कृष्ट स्थितीतील गाडी त्वरित विक्रीसाठी उपलब्ध आहे. गाडी फक्त 15,000 किलोमीटर चाललेली आहे. गाडी पेट्रोल CNGमध्ये आहे. गाडीचे रजिस्ट्रेशन इयर 2023 आहे. गाडी MH 14 म्हणजेच Pune पिंपरी चिंचवड पासिंगमध्ये आहे. गाडीचे चारही टायर्स उत्तम कंडिशनमध्ये आहेत. गाडी 100% नॉन ॲक्सिडेंटल आहे. तसेच गाडीचे सर्व डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत. गाडी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. गाडीची पॅक बॉडी आहे. गाडीचे इंटिरियरही उत्तम स्थितीमध्ये आहे. गाडी ट्रान्सपोर्टच्या व्यवसायासाठी एकदम जबरदस्त आहे. Pune पासिंग व CNG असल्यामुळे या गाडीला भरपूर डिमांड आहे. गाडीवर 90% लोनसुद्धा करून दिले जाईल. गाडी प्रत्यक्ष बघायची असेल व गाडीची टेस्ट ड्राईव्ह घ्यायची असेल तर लवकरात लवकर ऑफिसला व्हिजिट करा. तसेच गाडी संदर्भात अजून माहिती हवी असेल व गाडीची किंमत जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच कॉल करा.
आज आपल्याकडे आली आहे mahindra bolero pickup. गाडी तुम्हाला एकदम बजेटमध्ये मिळणार आहे. गाडीचे रजिस्ट्रेशन इयर 2015 आहे. गाडी MH 12 म्हणजेच Pune पासिंग आहे. गाडीला पॉवर स्टेअरिंग आहे. गाडीचे चारही टायर्स नवीन आहेत. गाडी 100% नॉन ॲक्सिडेंटल आहे. तसेच गाडीचे सर्व डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत. गाडी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. गाडी फक्त घ्यायची आणि चालवायची. गाडीत एकही रुपयाचे काम नाही. गाडी ट्रान्सपोर्टच्या व्यवसायासाठी एकदम जबरदस्त आहे. Pune पासिंग असल्यामुळे या गाडीला डिमांड सगळ्यात जास्त आहे. गाडीवर 90% लोनसुद्धा करून दिले जाईल. गाडी प्रत्यक्ष बघायची असेल व गाडीची टेस्ट ड्राईव्ह घ्यायची असेल तर लवकरात लवकर ऑफिसला व्हिजिट करा. ऑफिसचा पत्ता कात्रज कोंढवा रोड, राधाकृष्ण शाळेजवळ, गोकुळनगर चौक, कात्रज, Pune 46. गाडी संदर्भात आणखीन माहिती हवी असेल व गाडीची किंमत जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच कॉल करा. तर आता आपण बघू शकतो व्हिडिओमध्ये हे दोन पॅगो आणि दोन ऑटो रिक्षा आहेत. तर काय डिटेल्स आहेत?
ही 2020ची गाडी आहे, पेट्रोल CNGमध्ये माल वाहतूक. आणि हे 2022चा अल्फा आहे, डिझेलमध्ये माल वाहतूकमध्ये. आणि ह्या दोन रिक्षा आहेत पॅसेंजर, हे 2023ची आहे आणि एक 2022ची आहे.
तर आता तुम्ही बघू शकता या दोन रिक्षा एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहेत आणि हे दोन पॅगो आहेत.
दोन्ही.
तर हे दोन पॅगो सुद्धा चांगल्या कंडिशनमध्ये आहेत. तर या सगळ्यांची किंमत जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि जर गाड्या प्रत्यक्ष बघायच्या असतील तर तुम्ही यांच्या ऑफिसला व्हिजिट करा. यांचं ऑफिस कात्रज कोंढवा रोड, गोकुळनगर चौकामध्ये आहे. या सर्व गाड्यांवरती आपल्याला लोन सुद्धा करून मिळणार आहे. तर आता हा एक छोटा ट्रॅक्टर आहे. तर काय डिटेल्स आहे त्याचे?
हा ट्रॅक्टर VST कंपनीचा आहे, 929, म्हणजे हा 28 HP मधला ट्रॅक्टर आहे, 4x4 आहे. हा फळबागामध्ये, शेतीमध्ये ह्याचा वापर होतो आणि उत्कृष्ट ट्रॅक्टर आहे हा. MH 13मध्ये सोलापूर RTO 2000 हा रजिस्ट्रेशन आहे आणि 2023चा ट्रॅक्टर आहे.
Solapur RTOचं रजिस्ट्रेशन. तर तुम्ही
ट्रॅक्टर एकदम गुड कंडिशनमध्ये, चारही टायर 90% नक्षी आहे, पुढच्या टायरची 100% नक्षी आहे. ट्रॅक्टर एकदम गुड कंडिशनमध्ये.
आणि ओनर
ओनर फर्स्ट आहे याचा आणि हा शेतीमध्ये आणि फळबागामध्ये याचा वापर बऱ्यापैकी होतो ट्रॅक्टरचा.
तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये ट्रॅक्टरची कंडिशन एकदम चांगली आहे.
4x4 आहे ट्रॅक्टर.
4x4 आहे. VST कंपनीचा ट्रॅक्टर आहे. फोर व्हील ड्राईव्ह आहे. आणि तुम्हाला जर या ट्रॅक्टरची किंमत जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा यांचं ऑफिस जे आहे ते पुण्यामध्ये कात्रज कोंढवा रोडवरती आहे, गोकुळनगर चौकामध्ये. तर तिथे येऊन तुम्ही ट्रॅक्टर स्वतः प्रत्यक्ष चालवून बघू शकता. आता तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये हा एक टँकर आहे जो MH 04 म्हणजे ठाणे पासिंगचा आहे. तर काय डिटेल्स आहेत अजून?
ही 2018चा टँकर आहे, 1109 आहे.
येस,
टँकर नवीन बनवलेला आहे. टँकरमध्ये 3 कप्पे आहेत, 10,000 लिटरची कॅपॅसिटी आहे.
तर तुम्ही आता बघू शकता गाडीची कंडिशन वगैरे, गाडीचे टायर वगैरे एकदम मस्त आहेत. गाडीचा जो टँकर आहे म्हणजे जी टाकी आहे त्याची कपॅसिटी 10,000 लिटरची आहे आणि गाडी डिझेलमध्ये आहे. गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. जर तुम्हाला या गाडीचे आणखीन काही डिटेल्स जाणून घ्यायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि बाकीचे डिटेल्स तुम्ही जाणून घेऊ शकता. तर गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहेत. गाडी डिझेलमध्ये आहे. आता या गाडीचे इंटिरियर सुद्धा तुम्ही बघू शकता. हे जे केबिन आहे गाडीचं ते एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. गाडी एकदम चांगली आहे. ज्याला कोणाला वॉटर टँकरच्या रिलेटेड कुठला काही बिझनेस वगैरे करायचा असेल तर त्याच्यासाठी एकदम उत्तम गाडी आहे. गाडीची जी टाकी आहे ती नवीनच बसवलेली आहे, त्यामुळे ते टाकीवरती कुठलाही डेंट वगैरे काही नाहीये. एकदम चांगल्या कंडिशनमधला हा टँकर आहे. लवकरात लवकर आपल्याला द्यायचा आहे. पटापट स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि गाडीचे सगळे डिटेल्स जाणून घ्या. तर गाडी आहे ही टाटाची एस. तर काय डिटेल्स आहेत या गाडीचे?
ही 2009ची गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे, डिझेलमध्ये गाडी आहे, पेपर सगळे ओके आहेत, गाडी एकदम उत्कृष्ट कंडिशनमध्ये आहे.
गाडी किती किलोमीटर झाली आहे?
गाडी काय किलोमीटर जरा कमी आहे, 1.5 लाख किलोमीटर आहे.
1.5 लाख किलोमीटर आहे. गाडी MH 12 पासिंगमध्ये, म्हणजे Pune पासिंगमधली गाडी आहे. Pune पासिंगमधल्या गाड्यांना खूप डिमांड असते. गाडी डिझेलमध्ये आणि गाडीची कंडिशन तुम्ही बघू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचे इंटिरियर सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. तर हे गाडीचे इंटिरियर तुम्ही बघू शकता. त्यानंतर गाडीचं बॅक प्रोफाईल सुद्धा तुम्ही बघून घ्या. गाडीचे टायर वगैरे एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहेत आणि गाडी MH 12 मध्ये आहे, त्यामुळे MH 12 passing असल्यामुळे गाडीला खूप डिमांड आहे आणि गाडी आहे ही डिझेलमधली.
ठीक आहे, त्या गाडीची व्ह्यू.
तर एकदम चांगल्या कंडिशनमधली गाडी आहे. तुम्हाला या गाडीचे आणखीन डिटेल्स हवे असतील आणि जर तुम्हाला गाडीची किंमत जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा. तुम्हाला योग्य किंमत आणि चांगल्या भावामध्ये ही गाडी इथे करून मिळणार आहे. गाडीचे पेपर वगैरे ओके आहेत.